पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण आलो आहे वाटाण्याच्या शेतात आणि प्युअर organic स्वरूपाचा हा वाटाणा वाढतो इथे. तण नियंत्रणासाठी असा मल्चिंगवर लावा लागतो वाटाणा. organic असल्यामुळं तणनाशक वगैरे रासायनिक औषधांचा वापर करता येत नाही. सो अशा प्रकारे हे वाटाण्याचं शेत आहे. आणि मल्चिंगवर लावला असल्या कारणाने पाणी वाचण्यास मदत होतं. अशा पद्धतीने इथून पाईपलाईन आहे आणि हे ठिबक.